ऐरोली सेक्टर तीन रामेश्वर मंदिर येथे शिवसेना शिंदे गट नवी मुंबई उपशहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक राजू पाटील, माजी नगरसेवक जगदीश गवते, शिवसेना विभाग प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिला पदाधिकारी, सदस्या व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. ऐरोली सेक्टर तीनच्या या दहीहंडी उत्सवाला मानाची सलामी देण्यासाठी नवी मुंबई, ठाणे आणि मुंबईमधील अनेक गोविंदा पथकांनी आपली उपस्थिती दर्शवली. एकावर एक असे पाच थर, सहा थर लावत सलामी देण्यात आली. त्याचप्रमाणे काही गोविंदा पथकांनी यशस्वी सलामी देत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी हंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला एक हजार एकशे अकरा रुपये रोख आणि सन्मान चिन्ह देण्यात आले. त्याचप्रमाणे समाजसेवक ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी जरी मरियाई गोविंदा पथक ऐरोली कोळीवाडा गोविंदा पथक आणि राहुल स्मृती गोविंदा पथक या गोविंदा पथकांच्या साहसी खेळाबद्दल त्यांचे कौतुक करत त्यांना पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस म्हणून दिले. यावेळी गोविंदा पथकांनी जल्लोष केला व त्यांचे आभार मानले. तसेच मानाची हंडीकरिता भव्य ट्रॉफी देण्यात आली. त्याचप्रमाणे महिला वर्गासाठी उपशहर प्रमुख मनोज हळदणकर, समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून एकमेकींच्या हातावर नारळ ठेवून फोडण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये प्रभागातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत नारळ फोडण्याचा आनंद घेतला. त्याचप्रमाणे बाळगोपाळांसाठी देखील डोळ्यावर पट्टी बांधून हंडीफोड स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये राधा आणि कृष्ण बनून मुलांनी सहभाग घेतला. या बाळगोपाळांचा आणि महिलांचा सन्मान चिन्ह देऊन आयोजकांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
प्रथम सांगता येणार आहे की दोन हजार नऊ साली मंडळाची स्थापना झाली. स्थापना झाल्यापासून दोन हजार तिसऱ्या वर्षी आपण दोन हजार अकराला सात थरापासून सुरुवात केली. यावर्षी जर परमेश्वराच्या कृपेने आठ झाले तर आपण आठही लावू. आणि मानाच्या अंडी फोडताना महिन्या महिन्याभरापूर्वीपासून सर्व खेळाडूंचा महिन्याभरापासून प- प्रवास आहे. रात्रीच्याला अकरा वाजता येतात, एक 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 दोन दोन वाजता घरी जातात, उपाशी राहतात. हे प्रॅक्टिसचं, हे सरावाचं हे फळ आहे. आणि मानलं गेलं तर मनोजदादाच्या मनापासून आभार मानावे तेवढे कमीच आहेत. ते नेहमी आपल्याला कुठल्या काही ना काही गोष्टीमध्ये पण आपल्याला मदत करत असतात. त्याच्याबद्दल हंडी दिल्याबद्दल पण आणि खेळाडूंचे पण त्यां माझ्याकडनं, मंडळाकडनं आणि मनोजदादाचं हार्दिक अभिनंदन करतो.
हे आमचं प- पहिलंच वर्ष आहे जरीमरी गोविंदा पथकाचं. आम्हाला याच्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेले आमचे रवी दादा, मनोज दादा आहे. रवी दादांकडून दादा असं या.
आम्हाला त्यांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेत. मनोज दादाकडून हंडी स्पॉन्सर करण्यात आले आणि खूप काही त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले आणि आमचे जरीमरी गोविंदा पथकातर्फे आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मान- जेवढं मानू तेवढं कमी आहे, कारण दादा आमच्यासाठी नेहमी उभे राहिलेत. रवी दादा असो, मनोज दादा असो, हे आम्हाला वर्षोवर्ष नेहमी उभे राहिलेत आमच्या मदतीसाठी. त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो यासाठी.
आज ऐरोलीकरांच्या हक्काचा माणूस मनोजदादा हळदणकर यांनी आज ऐरोलीतील स्थानिक पथकांसाठी गोविंदा हंडी ठेवलेली आहे आणि खरोखरच आपल्या स्थानिक तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण दहीहंडीला मुंबईतनं लोक येतात, ठाण्यातनं लोक येतात, परंतु आपली स्थानिक जी पथकं आहेत ती वंचित राहतात आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचं काम मनोजदादा हळदणकर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी महिलांसाठी सुद्धा नारळ फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर लहान मुलांना डोळ्याला पट्टी बांधून हंडी फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे. अशा विविध स्पर्धांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. इथे मनोजदादांनी प्रत्येक पथकामधला अकरा हजाराचं बक्षीस ठेवलेलं आहे. इथे ऐरोलीमध्ये अनेक वर्षापासून लाखोचे प्राइजेची घोषणा करणारे काही मंडळ आहेत आणि ते प्रत्यक्ष पथकांच्या तोंडाला पानं पानं पुसतात नॉमिनल अमाऊंट देऊन, पण मनोज दादांनी प्रत्येक पथकाला अकरा हजार, ते तुम्ही पाच थर लावा, सहा थर लावा, सात थर लावा, तुम्हाला प्रत्येकाला अकरा हजार मिळतील अशा पद्धतीने बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि प्रत्येकाला ते देत आहेत. माणसाचं मन मोठं पाहिजे पाहिजे दिखावा नाही पाहिजे आणि हे आज मनोज दादांनी इथे ऐरोलीमध्ये दाखवून दिलेलं आहे.
प्रथमतः श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी जो उत्साह पाहिला आहे तो खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला ज्या ऐरोलीचं नाव आहे त्या ऐरोली विभागाच्या गोविंदा पथकानं या ठिकाणी हे वातावरण निर्मिती केले. हे स्थानिक गोविंदा पथकांना मी प्राधान्य देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, कारण मी पाहतोय की गेल्या म्हणजे जेवढे जेवढे दहीहंडी पथक या ठिकाणी आहेत ते महिनाभरापासून सराव करतात, पण त्यांच्या भावनेशी या ठिकाणी आयोजक खेळ करतात. म्हणून मी उहापोह न करता, त्यांच्या भावनेशी खेळ न करता त्यांना दहीहंडी फोडण्याचा मान जो या ठिकाणी येईल त्याला प्रत्येकाला दहीहंडी फोडण्याची संधी, कारण दहीहंडी प-, पथक हे आहेत जे महिनाभर प्र-, प्रॅक्टिस करतात ते ही संस्कृती टिकवतात, या खेळ तर वाढवतात, परंतु त्यांना ती दहीहंडी फोडण्याचा मान याला कुठे मिळत नाही, कारण त्या ठिकाणी सगळीकडे स्पर्धात्मक दोन हजारचे सात हजारला दोन हजार तीन हजार देताना सांगतात पंधरा लाखाचं पारितोषिक, पण वस्तुस्थितीमध्ये पंचवीस हजार सुद्धा गोविंदा पथकाला देत नाहीत. म्हणजे त्यांच्या भावनाशी कुठेतरी खेळ होतोय, तो खेळ या ठिकाणी थांबवावा. हा खेळ वाढवण्यासाठी, या खेळाची उंची वाढवण्यासाठी दहीहंडी पथकाला दहीहंडी फोडण्याचा मान या ठिकाणी मिळाला पाहिजे. म्हणून मी छोटेखानी प्रयत्न केलेला आहे. मी रवींद्र पाटील, राजीव पाटील, जगदीशजी गवते हे जे मंडळी आहेत जे या ठिकाणी स-, सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी काम करतायत, त्यांनी आपल्या खिशातून या ठिकाणी रक्कम या ठिकाणी गोविंदा पथकाला दिलेली आहे. मी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. हा खेळ, ही संस्कृती उंचावली गेली पाहिजे. साता समुद्र पार तर गेलेलेच आहेत, कारण स्पेनचे अ, पथक या ठिकाणी आले, आपण त्यांचा सन्मान करतोय, पण आपली संस्कृती आहे ही आज पिरॅमिडच्या रूपानं का होईना ती बाहेर पोहोचलेली आहे. ही संस्कृती मॅटवर गेलेली आहे. तसेच मातीतला खेळ जसं मॅटवर खेळला तशी ही उंची सुद्धा वाढलेली आहे. म्हणून उंची वाढवणाऱ्या आमच्या पथकाचा सुद्धा सन्मान आणि गौरव व्हायला पाहिजे. हा छोटेखानी प्रयत्न या ठिकाणी सातत्याने होईल. आज छोट आज जरी रक्कम कमी असली, येणाऱ्या भविष्यात ती रक्कम जास्त असेल याची नि- निश्चितपणे मी ग्वाही या दोन्ही गोविंदा पथकाला देतो. जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांना प्राधान्य देणं माझ्यासारख्याचं काम आहे आणि मी ते या ठिकाणी निर्विवादपणे करतोय. आणि मला म, या ठिकाणी मोलाचं सहकार्य या ठिकाणच्या पदाधिकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी म, स्वतः पुढे येऊन या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी या का- कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात. मी त्यांचासुद्धा मनापासून आभार मानतो.